Good morning D X N. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की आपला महाराष्ट्रातला तरुण हा विक्री व्यवसायामध्ये का कमी पडतो, विक्री कौशल्यामध्ये हा कुठे कमी पडतो, तर त्याची कारणं काय आहेत, तर या सगळ्या गोष्टींचा आढावा आपण मागच्या व्हिडिओमध्ये घेतला. तर एके दिवशी अशीच मला एक सिंधी व्यक्ती मिळते. अशा एका अनोळखी व्यक्तीशी माझी ओळख होते आणि योगायोगाने ती व्यक्ती ही सिंधी व्यक्ती असते. तर त्याच्यासोबत जो माझा अनुभव जो घडला तो आयुष्यभर लक्षात राहण्यासारखा आहे, असा तो अनुभव आहे. अशा या अनुभवातूनच कळतं की आपला महाराष्ट्रातला मराठी तरुण हा व्यवसायामध्ये किती मागे आहे. तर तो हा जो अनुभव आहे तो मी आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. असंच एक दिवशी मला ही एक सिंधी व्यक्ती येऊन मिळते आणि ती अशी एकदम चलबिचल अवस्थेत मला दिसते, असं घाम फुटलेला, असा टेन्शनमध्ये. मग अशी व्यक्ती दिसल्यानंतर मग आमचं शस्त्र आमचं रेडीच असतं, D X N. मी जस्ट त्याला प्रश्न केला की काय झालं मित्रा, एवढा घाम का फुटलाय तुला, एवढं टेन्शन का तुझ्या शरीरावर दिसतंय? तर मी त्याला सल्ला दिला की कोणता तुला स्ट्रेस आहे का शरीरावरती, काय टेन्शन आहे का? म्हणजे जवळच एक हॉस्पिटल आहे, छोटं हॉस्पिटल होतं, म्हटलं एकदा तिथे जाऊन तुझं बीपी तरी चेक करून घे. तर त्यांनी माझं ते म्हणणं ऐकलं आणि तो लगेच तो बीपी चेक करायला गेला, तर त्याचा बीपी निघाला एकशे साठ. तर डायस्टोलिक बीपी आणि सिस्टोलिक बीपी ह्या दोन्हींची अमाऊंट त्याची ती वाढलेली होती. आणि फर्स्ट टाइम त्याला कळालं की माझा ब्लड प्रेशर अनकंट्रोल आहे. मग तो डॉक्टरांसोबत चर्चा करत होता, त्याच्यासोबत मी तिथे उभा होतो. तर त्यांनी मग डॉक्टरांनी त्याला त्याची पूर्ण हिस्ट्री विचारली की तुला काय त्रास आहे का. मग त्यांनी बोलता बोलता असं सांगितलं त्यांनी की मला माझ्या गॉल ब्लॅडरमध्ये म्हणजेच पित्ताशयामध्ये मला डॉक्टरांनी आठ एम एमचा स्टोन आहे असं सांगितलेलं आहे आणि एवढा मोठा स्टोन काढायचा असेल तर तुला पूर्ण पित्ताशयच काढावं लागेल असं त्यांनी त्या डॉक्टरांना सांगितलं. मग डॉक्टरांनी त्या स्टोन बद्दल त्याला माहिती दिली, त्याबद्दल त्याला सल्ला दिला. तर त्याचं असं म्हणणं होतं की मला गॉल ब्लॅडरमध्ये जो माझा स्टोन आहे आणि तो आठ एम एमचा आहे, तर डॉक्टरांनी त्याला तो पित्ताशय पित्ताशयच पूर्ण काढण्याचा सल्ला दिला. तर त्याचं म्हणणं असं होतं की मला तो गॉल ब्लॅडर काढायचा नाही, त्याचा काही ना काहीतरी शरीरामध्ये उपयोग असेलच म्हणून तो देवाने दिलेला आहे गॉल ब्लॅडर.
मग आता पर्याय उरतो काय? जर एवढा आठ एम एमचा जर स्टोन जर वेळेत काढला नाही, जर त्या पित्ताशयामध्ये जर इन्फ्लेमेशन झालं, जखम झाली किंवा पित्त साचून राहिलं, तर त्यामध्ये जो बिलरुबिन सारखा एक घटक असतो पित्तामध्ये, तो जर रक्तामध्ये मिसळला तर पूर्ण पूर्ण तुमची बॉडी ऍसिडिक होऊ शकते, तुम्हाला कावीळ होऊ शकते, जॉन्डिस होऊ शकतो. जर अजूनही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर तो पित्ताशय आतल्या आत फुटू शकतो आणि अशा कंडिशनला जीव जाण्याचाही धोका वाढतो. तर एवढ्या सगळ्या कंडिशन, एवढ्या सगळ्या मानसिकतेमध्ये ती व्यक्ती असते. मग त्यांनी निर्णय घेतला की मला पित्ताशय काढायचाच नाही. मग डॉक्टरांनी त्याला काही आहाराचे नियम सांगितले, बाकीच्या काही तांत्रिक गोष्टी त्याला सांगितल्या. त्याच्यानंतर तो बाहेर आला. बाहेर आल्यानंतर त्याला टेन्शन आलं, एवढा बीपी माझा वाढला कसा? मग त्याला थोडं रिअलाईज झालं की काहीतरी आपण आयुष्यामध्ये चूक केलेली आहे, त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये एवढे कॉम्प्लिकेशन्स क्रिएट झालेले आहेत. मग आम्ही आमचं शस्त्र काढलं, DXN. मग एक दिवशी मी त्याच्यासोबत बसलो, त्याला मीटिंग म्हणा किंवा चर्चा म्हणा, मला जो अभ्यास आहे सर, मी DXN मध्ये मी जे काही गोष्टी शिकलो, जो काही माझा एक्सपिरियन्स आहे तो मी त्याच्याशी शेअर करण्याचा मी प्रयत्न केला. त्याला मी सांगितलं की शरीरामध्ये कोणत्याही प्रकारचा स्टोन असेल, कोणत्याही प्रकारची गाठ असेल, कोणत्याही प्रकारचं कॉम्प्लिकेशन जर असेल, तर हे सगळं होण्यामागचं कारण जे आहे तर ते कारण म्हणजे आपल्या शरीरात वाढलेला कुपित मल. मग हा कुपित मल मल कसा वाढतो? त्याआधी आम्ही एकत्र कॅन्टीनमध्ये आम्ही जेवायला बसलो होतो. तर माझं जेवताना सुद्धा निरीक्षण असतं प्रत्येक जणाकडे की कोणाचा आहार कसा आहे आणि कशा प्रकारचा तो आहार तो शरीरामध्ये टाकतोय, आणि त्यानंतर जे मला दिसतं त्यातनंही मी बऱ्याच गोष्टी शिकत असतो. तर असं त्यांनी एक दिवशी डबा आणला होता. तर त्या डब्यामध्ये असं काही अन्न होतं की मला कळालं की की एवढा मोठा आठ एम एमचा गॉल ब्लॅडरमध्ये स्टोन तयार होणं त्याचं नेमकं कारण हेच आहे. तर त्याच्या डब्यामध्ये असं पापडा फापडा अशा गोष्टी मला दिसल्या. मग मी त्याला सजेशन दिलं, एक आयुर्वेदातला मी सिद्धांत त्याला सांगितला की शरीरामध्ये कुठल्याही प्रकारचा स्टोन क्रिएट का होतो, तर अनैसर्गिक अन्न आपल्या शरीरामध्ये गेल्यानंतर, लेट नाईट जेवण, या सगळ्या गोष्टींमुळे जो आपल्या शरीरामध्ये जो मल तयार होतो आणि आपल्या चुकीच्या खाण्यामुळे त्याचं पाचन व्यवस्थित होत नाही आणि असा अर्धवट पचन झालेला जो काही मल आहे त्यालाच आपण कुपित मल म्हणतो. आणि असा कुपित मल वेळेवरती जर साफ झाला नाही पोटातून तर तो शरीरामध्ये इतरत्र पसरतो.
मग तो का का कालांतराने तुमच्या रक्तामध्ये तो त्याचा प्रवेश होतो, रक्तातून तो तुमच्या पेशींपर्यंत जातो. एकदा तो पेशींपर्यंत पोहोचला, एकदा तो तुमच्या बीटा सेल्सपर्यंत जर पोहोचला तर त्या पेशी तो खराब करतो. त्या, ते, त्या बीटा सेलची जी कार्यक्षमता आहे ती खराब करते. आणि असे जे काही पेशींचा समूह आहे, जो खराब झालेला पेशींचा समूह आहे, तो ज्यावेळेस एकत्र येतो त्यावेळेस शरीरामध्ये गाठी तयार होतात. जर गाठीमध्ये रूपांतर नाही झालं तर शरीर त्याला स्टोनमध्ये पकडतं, कारण तो शरीरासाठी धोका असतो त्याला. हा जो कुपित मल आहे तो शरीरासाठी धोका असतो, म्हणून शरीर त्याला पकडून ठेवतो. मग एक तर तो तुमच्या गाठीच्या रूपात पकडेल किंवा स्टोनच्या रूपात पकडेल. मग त्याचं नशीब असं आहे की शरीराने जे काय त्याचं स्टोनमध्ये जे काही कुपित मल असेल किंवा जे काही ऍसिडिक ऍसिडिक जे एन्व्हायरमेंट आहे शरीरातलं, त्याचं त्यांनी स्टोनमध्ये रूपांतर केलं. मग त्यानंतर मी त्याला सांगितलं की आता ह्यातून बाहेर कसं पडणार. म्हटलं तुला आता कळालं की स्टोन का क्रिएट झाला, कोणत्या चुकीच्या सवयींमुळे तो तयार झाला. मग आता याच्या उलट करायचं, डीआयपी डाएट पाळायचा आहे विथ गॅनोडर्मा विथ स्पिरुलिना. मी त्याला पूर्ण डीएक्सएनची माहिती सांगितली, DXN प्रोडक्टची त्याला माहिती सांगितली. गॅनोडर्मा काय आहे, गॅनोडर्माची शक्ती काय आहे, कशा प्रकारे तो शरीर शरीर अल्कलाईन करतो, स्पिरुलिना कशा प्रकारे शरीर अल्कलाईन करते, तुझा सकाळचा आहार कसा असला पाहिजे, तुझा दुपारचा आहार कसा असला पाहिजे, तुझा संध्याकाळचा आहार कसा असला पाहिजे, का सूर्यास्तानंतर जेवण करायचं नाही, ह्या ज्या काही गोष्टी ते मी स्वतः ज्या काही पाळतो त्यातनं मला जे काही रिझल्ट मिळाले त्या गोष्टी मी त्याला सांगायचा प्रयत्न केला. त्यांनी या सगळ्या गोष्टी व्यवस्थित कान देऊन माझ्या ऐकल्या. ऐकल्यानंतर त्यांनी मला प्रश्न काय विचारावा, त्यांनी प्रश्न मला असा विचारला की तुम कितना कमाते हो. हे जे त्याचं उत्तर मला त्याच्याकडनं जे आलं ते आल्यानंतर मी चक्क झालो, थक्क झालो. म्हणलं हेच त्या सिंधी व्यक्ती ज्यांच्या रक्तामध्ये बिझनेस आहे. आजपर्यंत मी फक्त ऐकून होतो की सिंधी म्हणा, मारवाडी म्हणा, गुजराती लोक म्हणा, यांच्या रक्तामध्ये बिझनेस आहे, पण तो कसा आहे तो मला या अनुभवावरनं कळाला. मला आजपर्यंत एकाही मराठी व्यक्तीने मला विचारलं नाही की तू कुठला बिझनेस करतोय, तो बिझनेस काय आहे आणि त्या बिझनेसमध्ये तू आतापर्यंत किती कमवलंय. मला एकाही मराठी व्यक्तीने मला आजपर्यंत हा प्रश्न विचारलेला नाही. पहिला प्रश्न विचारणारा हा सिंधी व्यक्ती. आणि मला आणि मला त्या गोष्टीचा राग नाही आला, मला उलट आनंद झाला की मला अशीच अशाच व्यक्ती पाहिजेत की ज्या प्रत्येक गोष्टीमध्ये बिझनेस कसा बघतील. माझी तर खूप इच्छा आहे की महाराष्ट्रात तरुण तरुणांनी सुद्धा मला असा प्रश्न विचारावा की तुझा बिझनेस काय आहे, काय त्याची व्याप्ती आहे, काय गॅनोडर्मा आहे, काय स्पिरुलिना आहे.
भविष्यामध्ये ह्या बिझनेसचा काय फायदा होणार आहे? जर मला एखाद्या मराठी व्यक्तीने हा प्रश्न विचारला असता तर खूप आनंद झाला असता, पण ते घडताना महाराष्ट्रात दिसत नाही. आणि ह्याची जी कारणं जी काय आहेत ते मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहेत की जी वडिलोपार्जित संपत्ती असेल, सात तारखेला महाराष्ट्रामध्ये वेळेवरती पगार होतो, अजून बऱ्याच काही गोष्टी, हुंडा मोठ्या प्रमाणावर हुंडा मागितला जातो लग्नांमध्ये, आयता सगळा पैसा आपल्याकडे येतो. मग अशा मुलांना शून्यातून बिझनेस करण्याची जो काही विचार आहे तो कसा येईल? मी सगळ्याच मराठी तरुणांबद्दल बोलत नाहीये, काही मराठी तरुण आहेत की जे खूप चांगल्या प्रकारे बिझनेस करतात, पण खूप मोठ्या प्रमाणावरती असा प्रवर्ग आहे आपल्या मराठी माणसाचा की जो अजूनही नोकरीवरती डिपेंड आहे, त्याला नवीन काय करण्याचं उमेद नाहीये, ऊर्जा नाहीये त्याच्या शरीरामध्ये. तर तुम्ही हा माझा मागचा व्हिडिओ तुम्ही बघू शकता, यात मी सगळी कारणं सांगितलेली आहेत. मग त्या सिंधी व्यक्तीने ज्या जेव्हा मला हा प्रश्न विचारला त्यानंतर मी ठरवलं, म्हणलं ह्याला मी आता प्रोडक्ट विकणार म्हणजे विकणार आणि याला मी डीएक्सएनचा फॅन करणार म्हणजे करणार. मग माझ्या मनात प्रश्न आला की आता सुरुवात कशी करायची. म्हटलं तर मी एवढं त्याला सगळं आयुर्वेदाचं जी काही बेसिक माहिती आहे ती सगळी त्याला सांगितली. ती सांगितल्यानंतर ती त्याला आवडली सुद्धा, पण त्याला इंटरेस्ट बिझनेसमध्ये. म्हणलं आता याला डीएक्सएनची ताकद काय, गॅनोडर्माची ताकद काय, हे आता याला कसं समजून सांगायचं. मग मी त्याला आमचं dxn मधलं जे पटकन समजण्यासारखं प्रोडक्ट की ज्याच्या नुसत्या टेस्टनी माणूस आणि त्याचा विचार बदलण्याची शक्ती जी आहे असं प्रोडक्ट म्हणजे आमची डीएक्सएनची टू इन वन कॉफी. गॅनोडर्माबद्दल त्याला पूर्ण मी जे काय माझं नॉलेज आहे, जे मी पाच वर्षामध्ये जे मी ग्रहण केलेलं आहे, मी स्वतः अनुभवलेलं आहे. गॅनोडा गॅनोडर्मा मशरूम हे जगातलं सर्वात महत्वाचं जे काही प्रोडक्ट आहे, त्याची जी काही ताकद आहे ते म्हणजे डिटॉक्सिफाईंग your body. त्याच्यामध्ये असे अँटीऑक्सिडंटचे गुणधर्म आहेत की तुमची जी बॉडी आहे ती फास्ट रिपेअर करण्याची, फास्ट डिटॉक्स करण्याची जी शक्ती आहे ती ती गॅनोडर्मामध्ये. म्हटलं असं एखादं प्रोडक्ट आपण त्याला सुरुवातीला देऊया, ती म्हणजे टू इन वन कॉफी की ज्यामध्ये गॅनोडर्मा पंचवीस टक्के त्यामध्ये आहे आणि तो फर्स्ट टाइम तो अफोर्डही करू शकतो. त्याला काही मी डायरेक्ट मेन प्रोडक्ट सजेस्ट केलं, म्हटलं सुरुवात आपण कॉफीपासून करू. मग त्याला मी त्याला काही पटकन ह्या गोष्टी पटकन हे झालं नाही, त्याला त्याला तो फक्त बिझनेस दिसत होता की हा बिझनेससाठी माझ्याशी तर्क लावतोय का. दोन तीन दिवस गेले, पण मी काय त्याचा पिछा सोडला नाही. त्याला मी रोज नवीन नवीन माहिती सांगत होतो गॅनोडर्माबद्दल. मग एक दिवस तो मला म्हणला, ठीक आहे, तुम्हाला एक म्हणजे कॉफी का एक सॅम्पल देतो. आणि याच गोष्टीची मी वाट बघत होतो.
मी लगेच दुसऱ्या दिवशी माझ्याकडे जी टू इन वन कॉफी होती त्यातलं एक पॅकेट मी त्याला देण्यासाठी आणलं, ते त्याला दिलं. आणि टू इन वन कॉफीची खासियत अशी आहे की आमच्या कोणत्याही कॉफीला दूध लागत नाही आणि दूध हे शरीरासाठी किती हानिकारक आहे हे सगळ्या गोष्टी त्याला समजवल्या होत्या. त्याच्यामुळे मी त्याला ते पॅकेट दिल्यानंतर त्याला लगेच लगेच जे करणं तेच त्याला सोपं गेलं की पटकन गरम पाणी त्यांनी आणलं, ते गरम पाणी त्याच्यामध्ये टाकलं आणि त्यांनी ती कॉफी एक कप कॉफी पिल्यानंतर त्याला असं फील झालं आणि त्यांनी ती कॉफी एक कप कॉफी पिल्यानंतर त्याला असं फील झालं की शेवटी तो बोलला, अरे तुम्हारे गैनोडर्मा औषधी में कुछ तो कमाल है, कुछ तो जादू है. तर तो म्हणला की मैं पूरा दिन मैंने काम किया, मुझे लगा भी नहीं कि मैं जरा सा भी मुझे थकान लगी नहीं तुम्हारा कॉफी पीने के बाद, मजा आ गया बोला. त्यांनी मला अजून तीन पुड्या मागवल्या, मी त्याला तीन पुड्या दिल्या. त्या तीन पुड्या त्याने तीन ते चार दिवस त्याने त्या तीन पुड्या वापरल्या, त्याला अजून खूप छान वाटलं. नंतर मला तो म्हणला की मग अरे पुरा पॅकेट ही लेके आओ. मग नंतर मी त्याला ते पॅकेट सुद्धा आणून दिलं. मग त्याने मला विचारलं की अरे मेरे घर में भी मैंने ये किसी मार्ट से लेके आया था, वो कॉफी का पूरा एक एक किलो का डब्बा है, तो उसका क्या करू मैं? मग मी त्याला परत सायन्स समजून सांगितलं की म्हणलं तू जी काय मार्केटमधनं जी कॉफी आणलीस, म्हणलं तू आता एक किलोचं तुझं पॅकेट आहे, म्हणजे तू आजपर्यंत ती कॉफी पिण्यासाठी नक्की दूध वापरलं, म्हणजे आजपर्यंत तू फक्त दुधातलीच कॉफी पिली आणि हेच कारण तुझं शरीर ऍसिडिक झालं. म्हटलं आपली जी DXN कॉफी आहे त्याला दुधाची गरज नाही, तर त्याला फक्त गरम पाण्याची गरज आहे. मग मी त्याला सल्ला दिला की तू जे काय मार्टमधनं जी काय स्वस्तातली जी कॉफी आणलेली आहे ती कॉफी अशी उचल आणि अशी टाकून दे, जाऊ दे म्हणलं पैसे चार पैसे जातील, शरीर महत्वाचं आहे. त्याला मी आमच्या DXNच्या कॉफीची एक खासियत सांगितली. म्हणलं तू जी मार्टमधनं जी कॉफी आणलीस त्याची टेस्ट महाराष्ट्रातही महाराष्ट्रातही तीच आहे, उद्या दिल्लीत गेला तरी तीच आहे, गुजरातमध्ये गेला तरी तीच आहे. म्हणजे याचा अर्थ काय की त्या कॉफीमध्ये काहीतरी असे पदार्थ मिक्स केलेले आहेत की जे ज्याच्यामुळे कोणत्याही राज्यात ते प्रोडक्ट जर वापरलं तर त्याची टेस्ट सेम लागते. म्हटलं आमच्या कॉफीचं तसं नाहीये. म्हटलं आज आमची कॉफी आज तुला पुण्यामध्ये वेगळी टेस्ट, वेगळ्या पॅकेटमध्ये वेगळी टेस्ट जाणवेल, मुंबईमध्ये गेला तर वेगळ्या एखाद्या वेगळ्या पॅकेटमध्ये त्याची थोडीशी वेगळी टेस्ट जाणवेल. याचं मेन कारण आहे कारण ती ऑर्गॅनिक आहे, प्युअर ऑर्गॅनिक आहे. आणि प्युअर ऑर्गॅनिक प्रोडक्ट ओळखायचा असेल तर त्याची ही एक मोठी साईन आहे, टेस्टमध्ये बदल.
मार्केटमध्ये जे काही कॉफी मिळत आहे ह्याच्या सगळ्या पॅकेटमध्ये टेस्ट सेम आहे, म्हणजे काहीतरी मिलावट आहे, काहीतरी असं पदार्थ वापरलेला आहे की ह्या बारीक सारीक गोष्टी असतात, ह्या आपण ओळखल्या पाहिजेत की आपल्या शरीरामध्ये आपलं काय चाललेलं आहे. मग ह्याच गोष्टी सायन्स त्याला समजवलं तर त्याला ते अजून छान वाटलं. त्यानंतर त्याने ते बाकीची जी घरची कॉफी तिने पिणंच बंद केलं, कारण DXN कॉफी ज्यावेळेस एका घरामध्ये जाते त्यानंतर माणूस दुसरा कॉफी पित नाही, हे सत्य आहे. एखाद्या घरामध्ये DXN चहा ज्यावेळेस जातो त्यानंतर तो व्यक्ती दुसरा चहा पित नाही. असं एक एक करून आपल्याला हजारो लाखो लोकांचा दुधाचा चहा बंद करायचा आहे, दुधाची कॉफी बंद करायची. एवढं जरी केलं तरी चाळीस ते पन्नास टक्के आजार घरात निघून जातील. तर हा कन्सेप्ट त्याला एवढा खूप छान वाटला की तो DXN फॅन झाला. नंतर मला तो म्हणला की अरे विनायक, और एक प्रॉब्लम है मुझे. मतलब क्या है कि यार मुझे अभी तक बच्चा नहीं है, शादी को अभी पंद्रह साल हो गए, मुझे बच्चा नहीं है. मग मी त्याला सांगितलं की एवढं जे काही मी तुला सांगितलंय हीच गोष्ट तुझ्या मिसेसला सुद्धा पाळायला सांगायची. दोघांनी मिळून तुमची दोघांची लाईफस्टाईल तुम्ही चेंज करणं गरजेचं आहे, तरच काहीतरी चमत्कार होईल. आणि त्याप्रमाणे त्या दोघांनीही आपली लाईफस्टाईल चेंज केली आणि त्याचा त्यांना आता खूप त्याचा इफेक्ट त्यांना मिळतोय, त्यांना खूप त्याचा त्या गोष्टीचा फायदा झाला. हळूहळू हळू जे काही त्यांच्या ज्या गोष्टी जे कॉम्प्लिकेशन शरीरामध्ये होते ते आता हळूहळू हळू कमी होत चालले. तर अशा प्रकारे आपल्याला लोकांची लाईफस्टाईल चेंज करायची आहे. किती सोपं आहे. असं जर तुम्ही असं जर मराठी व्यक्तींनी जर एक एक व्यक्तीला जर जाऊन तुम्ही प्रेझेंटेशन दिलं, DXN प्रेझेंटेशन दिलं, हजारो लाखो लोकांचं तुमचं स्वतःचं एक ओन नेटवर्क तयार होईल. आणि असं ओन नेटवर्क ज्यावेळेस तुमचं तयार होईल त्यावेळेस तुमच्या पूर्ण खानदानाला फ्युचरमध्ये जॉब करण्याची गरज पडणार नाही. एवढी मोठी शक्ती म्हणजे नेटवर्क मार्केटिंग. त्यामुळे ह्या इंडस्ट्रीला नावं ठेवायची बंद करा. ह्या इंडस्ट्रीची ताकद काय ती ओळखा. जर आज माझ्यासारखा माणूस जर हा बिझनेस करत असेल तर तुम्ही शंभर टक्के करू शकता, कारण तुम्ही माझ्यापेक्षा टॅलेंटेड आहात. माझं प्रत्येक मराठी व्यक्तीला हेच सांगणं आहे की आजपर्यंत आपण पाहत आलोय की मराठी व्यक्तींमध्ये बिझनेस ब्लड नाही. बिझनेस ब्लड हे फक्त गुजराती, मारवाडी, सिंधी लोकांमध्येच आहे. तर हा ट्रेंड आपल्याला चेंज करायचा आहे महाराष्ट्रातून. त्यासाठी तुम्हाला सुरुवात network marketing मधून करावी लागेल, शून्यातून करावी लागेल. वडिलोपार्जित पैसा वापरून बिझनेस करून ही गोष्ट शक्य नाहीये. तुम्हाला जर तुमचं बिझनेस ब्लड चेंज करायचं असेल तर नेटवर्क मार्केटिंग हा खूप मोठा पर्याय आहे, खूप चांगला पर्याय आहे.
हेच मला आपल्या मराठी तरुणांना सांगायचं आहे की तुम्ही या, एकदा DXN ला या, एकदा या, बसा, मीटिंग ऐका, काय DXN आहे, काय DXN ची व्याप्ती आहे. फक्त एक तास द्या तुम्ही एका सेशनला, तुमची पूर्ण लाईफस्टाईल चेंज होईल, पूर्ण फॅमिलीची लाईफस्टाईल चेंज होईल. हेच मला यातून सांगायचं होतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.